अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या एकतीसाव्या गाळप समारंभाच्या अगोदर मशिनरी पूजन म्हणजे रोलर पूजन करून आपण सगळी मशिनरी बसवण्याचं काम आजपासून सुरू करतो आहोत. आणि म्हणून ज्यांच्या शुभ हस्ते आज आपण रोलरचं विधियुक्त पूजन केलं ते या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्यातील ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी पाटील उगले, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती श्री तिखंडे साहेब, आपल्या ह्या ज्यांनी ही वास्तू उभ्या करण्यासाठी खरं म्हणजे आज पहिल्यांदा मी सगळ्यांना आमंत्रित केलं ते आमचे शेनकर बंधू दोन्ही नायकवाडी, आमचे नवनाथ, या कारखान्याच्या उपाध्यक्ष आमच्या सुनीताताई भांगरे, सर्व माझे सहकारी ज्येष्ठ सर्व सहकारी संचालक संचालिका, आपल्या युनियनचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पत्रकार मित्र आणि सर्व कामगार बंधूंनो, एकतीसावा गळीत हंगाम आपल्याला सुरू करायचा आहे आणि त्या अगोदर खरं म्हणजे सगळ्याच कारखान्यांची रोलर पूजन होऊन गेलेले, परंतु उशिरा आज आम्ही हे रोलरचं पूजन करतोय. आणि याचं कारण गेली मागचा गळीत हंगाम अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळांनी मागचा गळीत हंगाम आपण केला. चार लाख सतरा हजाराचं गाळप केलं. कार्यक्षेत्रातील पेमेंट आपण सत्तावीसशे रुपयाने पेमेंट केलं. गेटक्यांचं पेमेंट आपण थोडं राहिलं एक दोन कोटी त्यांचं सत्तावीसशेनं करायचं, पण पंचवीसशेनं निम्म पेमेंट आपण सत्तावीसशे केलं, पण थोडं पेमेंट दोनशे रुपयानं करायचं राहिलं आहे. खरं म्हणजे सीझन सगळ्याच तालुक्यातील आमचे ऊस उत्पादक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, सर्वांची भावना हा कारखाना सुरू होतो का नाही यावर्षी, अशी परिस्थिती एकूण आर्थिक अडचणीची परिस्थिती अनेक कारखान्यांची यावर्षी होती. आणि म्हणून खरं म्हणजे आजच्या ह्या रोलरच्या पूजनाच्या निमित्तानं मला काही मंडळींचं अभिनंदन, त्यांचे आभार मानले पाहिजेत. प्रथमतः या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ह्या सर्व मंडळींनी शासनाच्या हमीवर अडचणीच्या कारखान्यांना मदत करण्याचं धोरण घेतलं आणि दादांनी खूप परिश्रम खरं म्हणजे अगस्ती करता हा कारखाना त्या यादीमध्ये यावा म्हणून घेतला आणि त्याचा पाठपुरावा ह्या तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी खूप परिश्रम, आम्ही सातत्यानं दादांचा आग्रह दादांकडे धरून खरं म्हणजे वर्षभर हा प्रयत्न चालू होता. कारखाना बंद झाल्यानंतर तेव्हापासून मागची कारखान्याच्या सभासदांची देणी राहिली होती, गेटकेंची देणी राहिली होती, आमच्या तोडणी कामगारांचे कमिशन डिपॉझिट राहिलं होतं, त्यांचे पुढचे ॲडव्हान्स सुरू करायचे होते आणि म्हणून अशा अनेक अडचणी समोर असताना खरं म्हणजे दादांच्या आणि आमदारांच्या अथक प्रयत्नांनी कारखान्याला परवा एन सी डी सीचं उगले पाटील चौऱ्याण्णव कोटीचं कर्ज कारखान्याला मिळालं आणि म्हणून हा तातडीनं हा कार्यक्रम आज रोलर पूजनाचा आम्ही घेताना थोडाफार आम्हाला आनंद होतोय की आपण आता कारखाना सुरू करू. आणि म्हणून पर सांगितलं अनेक अडचणी आहेत. मधुभाऊंनी सांगितलं तसं गेली एकतीस वर्ष हा कारखाना आपण चालवतोय, परंतु ह्या तालुक्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण ह्या कारखान्याला पाहिजे तो ऊस आपण उपलब्ध करू शकलो नाही. आणि याचं कारण तालुक्यातला जो सगळ्या परिसरामध्ये छोटे जमीनधारक, एक दोन एकरावाले शेतकरी आणि म्हणून भाजीपाल्याचं मुख्य पीक खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये आपण घेतो आणि म्हणून ऊस पाच लाख आपण सहा लाख आपण पूर्ण ह्या तालुक्यामध्ये उपलब्ध करू शकलो नाही. आणि म्हणून सातत्यानं गेटक्यांचा ऊस आणणं ह्या सगळ्या अडचणीमधून गेली एकतीस वर्ष आपण हा कारखाना चालवला. मला सांगायला अभिमान वाटतो, अनेक दहा दहा किलोमीटरच्या कार्यक्षेत्रामध्ये पंधरा पंधरा वीस वीस लाख टन ऊस असणारे अनेक कारखाने ह्या राज्यामध्ये बंद पडलेले आहेत. परंतु ऊस नसताना सुद्धा परंतु ह्या तालुक्यात ती भाग्यलक्ष्मी ही चालली पाहिजे. परत ह्या तालुक्याला बंद जर कारखाना झाला तर परत कारखाना मिळणार नाही. अनेक अडचणीला ह्या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी तोंड अनेक वर्ष दिलेलं आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या सभासदांची भावना, सगळ्या कार्यकर्त्यांची भावना, कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना चालू राहिला पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी प्रेम केलं. डॉक्टर साहेब, उगले साहेब चार चार पाच पाच महिने ह्या तालुक्यातल्या ऊस उत्पादकांना आपण पेमेंट देऊ शकलो नाही, शेवटची एक दोन पेमेंट, दोन तीन पेमेंट.
परंतु एकाही सभासदांनी इथं येऊन कुठं काही चर्चा केली, कुठं आम्हाला येऊन कुठं हे असं एकही सभासदांनी मोर्चाच्या निमित्तानं म्हणा किंवा इतकं दिवस राहिलं तर कोणी अपशब्द कोणीही बोललं नाही. मला याचा इतका स्वाभिमान आणि आनंद आहे सगळ्या आमच्या सभासदांचा. त्याच्या पाठीमागे भावना एकच आहे, आमच्या कामगारांची असेल किंवा शेतकऱ्यांची सारखीच भावना आहे. त्यांचे पगार राहिलेत शेत आमच्या कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे राहिले होते, परंतु ह्या दोन्ही घटकांनी ही संस्था चालली पाहिजे हा सगळ्यांचा दोघांचा मनोदय असल्यामुळं खरं म्हणजे हे आपण सगळं चालू शकलो. परंतु आज ह्या सगळ्या एन सी डी सीच्या कर्जातून अनेक मागची देणी आहेत, अनेक आपल्याला कामगारांचे देणी आहेत, आमच्या ऊस तोडणी कामगारांची देणी आहेत, अनेक गेली वर्षभरामध्ये जो कारखाना चालवला आहे त्यासाठी अनेक मंडळींनी मला खरं म्हणजे इतकं मोठं सहकार्य केलेलं आहे की मागेल त्या माणसाने जवळजवळ वीस बावीस कोटी रुपये आम्ही सर्व संचालकांच्या संमतीनं आम्ही उभे केले आहेत. मला आनंद वाटतो की एखाद्या घरचा प्रपंच पाहावा तसं आम्ही सगळे पाहत होतो. मी संचालकांच्या कानावर घालून आणि पुढे जाऊन हे सगळं निर्विघ्नपणे आम्ही तो मागच्याही सीझनचं सगळं पूर्ण केलं. आणि म्हणून ह्या चोवीस पंचवीसचा आपल्याला सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवायचा आहे. माझी सगळ्यांना विनंती, आता उद्या एक मिटिंग आहे, परवा आमची बोर्ड मिटिंग आहे, आणि म्हणून हे जे काही एन सी डी सीचं कर्ज आपण आणलेलं आहे त्याचं व्यवस्थित उगले पाटील त्याचं वितरण, त्याची कशा महत्त्वाच्या त्याचं आपल्याला कोणते कोणते कर्ज आपल्याला द्यायचे, कसं ते फेड करायची याचं आम्ही बोर्डामध्ये आणि तुम्ही सगळ्या प्रमुख मंडळींना माहिती देऊन हे सगळं नियोजन आपल्याला कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं आम्ही करू. आणि म्हणून माझी विनंती, सगळे शेतकऱ्यांचं तर अभिनंदन केलंच पाहिजे, कामगारांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज त्यांनी एवढ्या अडचणीतून सुद्धा सगळी कामची कामं, आमचे चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट, सगळे विभाग प्रमुख, आमचे एम डी, सगळी मंडळी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि वेळेवर हा कारखाना सुरू होईल. मी एम डीला आज एक सांगतो की होईल आपली मिटिंग एकतीसला होईल, परंतु आमच्या कामगारांनी जे काही खूप दिवस त्यांनी ते पेमेंटसाठी त्यांची पण त्याची चर्चा आपली एकतीसला होईल, पण एक पगार पहिल्यांदा आज त्यांना एक पगार वर्ग करा अशी आम्ही त्यांना सूचना देतो आणि नंतर मग आम्ही बसून त्याचा कसा विनियोग करायचा ते बसून आपण सगळी चर्चा करू. आणि म्हणून अशा अडचणीच्या काळामधून आपल्याला हा कारखाना चालवायचा आहे. दोन लाख टन ऊस आमदार साहेब दोन सव्वा दोन लाख कार्यक्षेत्रात आहे. कोणत्याही परिस्थितीत दोन लाख टन बाहेरून आपल्याला गेटकेन आणावाच लागेल आणि म्हणून त्या दृष्टीने सगळी तयारी आपण करत आहोत. आपण आमदार साहेब तुमचे खरं म्हणजे आभार मानण्यासाठी तुम्हाला आजच्या ह्या रोलरच्या पूजनासाठी बोलवले की तुम्ही हे जे काही एन सी डी सीच्या प्रकरणामध्ये मला आठवतंय की एन सी डी सीची प्रकरणं सुरू करण्यासाठी पहिल्या तीन आमदारांची मिटिंग अजितदादा पवार साहेबांनी, सहकार मंत्री आणि आपल्या राज्याचे अर्थ सचिव यांची पहिली मिटिंग मंत्रालयामध्ये घेतली. एक म्हणजे आमचे प्रकाशराव सोळंके, दुसरे मकरंद आबा पाटील सातारचे आणि डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे अगस्तीचे. अशा तिघांची पहिली मिटिंग झाली आणि तिथून खरं म्हणजे एन सी डी सीच्या प्रकरणाला कर्ज कसं ताबड लवकर मिळेल हा प्रयत्न सुरू झाला. हे खरं म्हणजे किती वेळा मी गेलो असेल आणि आमदार साहेबांना आम्ही, परंतु मला आनंद आहे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं की गेली वर्षभर जी धावपळ मी केली, सगळ्या सभासदांनी साथ दिली, कामगारांनी साथ दिली, माझ्या सर्व संचालक मंडळांनी एवढा विश्वास माझ्यावर टाकला का कुठेही मी कुठून पैसे आणले, कसं काय हे केलं कोणी विचारलं नाही, पण आल्यानंतर त्यांना मी सांगायचं. असा एक आगळं वेगळं काम सगळं संचालक मंडळ मला चांगली साथ देते, सगळे मंडळी साथ देत आहेत. म्हणून कामगाराला विनंती आहे की आपण सगळेजण बसून सगळे निर्णय व्यवस्थितरित्या पार पाडू आणि हा गळीत हंगाम तुमच्या सगळ्यांच्या, आमच्या सर्व ऊस उत्पादक शेतकरी असेल, तालुक्यातली सर्व पक्षीय नेते मंडळी ह्या कारखाना चालवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना साथ देत आहे. आणि म्हणून मी सर्व पक्षीय कार्यकर्ते, प्रमुख नेते मंडळी, सर्व शेत सभासद, कामगार, सगळे आमचे पत्रकार बंधू, माझे सर्व संचालक, सर्वांचं आज ह्या अतिशय गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.